कर्जतची 2019ची निवडणूक सुरू आहे. अत्यंत प्रतिष्ठेची ही निवडणूक बनलेली आहे. शिवसेना वर्सेस राष्ट्रवादी असा हा सामना रंगतोय. आपल्यासोबत आहे चर्चा करण्यासाठी कर्जतचे तालुका अध्यक्ष अशोकराव भोपतराव. अशोकराव, मला सांगा, यावेळची निवडणूक नेमकी आपल्या दृष्टीने कशी आहे आणि काय काय नेमकी आपल्याला सगळे आव्हानं आहेत, ते आव्हानं आहे की नाही?
कर्जत नगर परिषदेच्या निवडणुकीच्या बाबतीमध्ये आपण विचारलं की आव्हान आहे का नाही, बिलकुलच आव्हान आम्हाला वाटत नाही, कारण आमची पहिली निवडणूक नाही. नगर परिषदेची स्थापना झाल्यापासून सातत्याने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष निवडणुकीला सामोरं जाते आणि सत्तेमध्ये बसतोय. गेल्या 10-15 वर्षामध्ये या शहरामध्ये केलेला विकास राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आणि सुरेश लाड साहेब, आमदार साहेब यांच्या माध्यमातून जो विकास झाला आहे तो जनतेला परिपूर्ण माहिती आहे. आज आपण कर्जत शहरामध्ये रस्त्यांचा विषय बघितला तर संपूर्ण कॉन्क्रिटीकरण या शहरामध्ये झालेलं आहे. गेल्या 10-15 वर्षापूर्वी कोण कर्जतमध्ये नागरिक येऊन गेले असतील आणि ते जर आज आले आणि कर्जतचं रूप बघितलं तर त्यांना आपण कर्जतमध्ये आलो की दुसऱ्या कुठल्या शहरामध्ये आलो असा प्रश्न पडतोय. आणि म्हणून या साऱ्या प्रश्नावरती कर्जत नगर परिषद निवडणुकीमध्ये आम्हाला विरोधकांचं आव्हान वाटत नाही.
नवीन मुलगी आहे, आमदारांची मुलगी जरी असली तरी एक समोर तिच्या जो कॅन्डिडेट आहे ते अनुभव आहे. बऱ्याचदा असा विरोधाकडून आरोप झालेला आहे की तिला अनुभव नाही आहे आणि नवखा चेहरा आहे.
सुरेश लाड साहेबांची कन्या आहे आणि ती नौखी आहे. एक गोष्ट लक्षात घ्या की तिचं निवडणूक लढवण्याचं वय पूर्ण झालेलं आहे, ती उच्च शिक्षित आहे, ॲडव्होकेट आहे आणि तिला राजकारणाचं आणि समाजकारणाचं हे माननीय आमदार साहेबांकडनं बाळकडू लहानपणापासून मिळालेलं आहे. आणि सातत्याने लाड साहेबांच्या बरोबर विकासाच्या बाबतीमध्ये चर्चा करत असताना, संघटनेच्या बाबतीत चर्चा करत असताना तिला ते पूर्वीपासून अवगत झालेलं आहे. आज ती आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या युवती संघटनेची ती एक पदाधिकारी म्हणून गेली 3-4 वर्ष संघटनेमध्ये काम करते आणि म्हणून या थेट निवडणुकीला सामोरं जात असताना राहिलेला विकास आपल्याला साध्य करायचा असेल तर एक उच्च शिक्षित अशी आम्ही आमची कन्येला आम्ही उभं केलेलं आहे आणि त्यात काय गैर आहे असं आम्हाला वाटत नाही. आणि म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची उमेदवारी आम्ही पक्षाने त्यांना दिलेली आहे.
पक्षाकडून 4 लाड उभे आहेत. सगळ्यांचं म्हणणं आहे की लाडांचं घरीच ही सगळी उमेदवारी का, बाकीच्या संधी कधी मिळणार?
कसं आहे, पक्षामध्ये या नगर परिषदेमध्ये लाडांची मतदारसंख्या सर्वात जास्त आहे, त्यामुळे लाडांना जास्त उमेदवारी दिली तर त्याच्यावरती विरोधकांनी शंका घेण्याचं कारण नाही. तो आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अंतर्गत प्रश्न आहे आणि जनतेने याच्या आधी स्वीकारले. याच्या आधी आम्ही 3-3 4-4 लाड दिले होते आणि तेवढ्या सगळ्या लाडांना निवडून दिले होते जनतेने. आणि म्हणून विरोधकांनी ती प्रचारामध्ये ही काळजी करण्याचं कारण नाही. जनता कर्जतची सर्व लाडांना निवडून दिल आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जेवढे उमेदवार आहेत तेवढ्या सगळ्यांना निवडून दिल.
मागच्या वेळी आपली सत्ता होती, यावेळी पुन्हा सत्तेत बसल?
100% यावेळी मागच्या वेळेपेक्षा जास्त सीट, जास्तीत जास्त सीट राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे निवडून देतील.
थेटच्या बाबतीत काय सांगाल? थेटला जे आपले उमेदवार आहेत तिच्या बाबतीत नेमकं आव्हान काय कराल?
थेटचा उमेदवार आमचा 4 अंकी आकड्याच्या पुढे जाऊन निवडून येणार. 4 आकडी अंकाच्या पुढे जाऊन आज 4 आकडी अंक गाठून पुढे सरकलेला आज.
हे होते अशोकराव, ज्यांनी सांगितलं की इथला विकास तर आम्ही केलेलाच आहे, परंतु इथली विजयाची खात्री त्यांनी 4 आकड्याच्या पुढची दिलेली आहे. आता हा खरोखर विजय होतोय त्या 28 तारखेलाच कळेल.